नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 29 जुलैला श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षात पंचमी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतांची पूजा केली जाते, कारण नाग हा हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. भगवान शिवशंकराच्या गळ्यातील अलंकार हा नाग असतो. नागपंचमीला नागाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या नागपंचमीच्या दिवशी कृष्णाने यमुना नदीतील कालिया नागाला हरवले. तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. त्याचबरोबर भगवान शंकराच्या गळ्यामध्ये नाग असल्यामुळे नागपंचमीला नागाची पूजा केल्याने साक्षात भगवान शिवशंकराची कृपाप्राप्ती होते आणि त्यांचा आशीर्वाद लाभतो. ज्या व्यक्तीला सर्पदोषाचा त्रास आहे त्या व्यक्तीने नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा आवर्जून करावी. त्यामुळे कुंडलीतील राहू केतू हे ग्रहदोष कमी होतात. कालसर्प सर्पदोषाचा त्रास संपूर्णपणे नाहीसा होतो. नागपंचमी हा धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा दिवस असल्यामुळे या दिवशी काही नियमांचे पालन करणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. तर आपल्याला उद्या या नागपंचमीच्या दिवशी काही नियमांचे पालन करायचे आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी तुम्हाला घरामध्ये चुकूनही या 2 भाज्या बनवायच्या नाहीत. तसेच तुम्हाला या दिवशी एक अत्यंत प्रभावी उपायसुद्धा करायचा आहे. तर तुम्हाला एका ठिकाणी एक चमचाभर दूध अर्पण करायचे आहे, नाहीतर नागदेवता नाराज होतील आणि आयुष्यभर दुष्परिणाम भोगावे लागतील. अशी कोणती भाजी आहे ती आपल्याला उद्या चुकूनही घरामध्ये बनवायची नाही आहे आणि कोणत्या ठिकाणी एक चमचाभर दूध अर्पण करायचे आहे, या दिवशी कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा आणि आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस केल्यास तुम्हाला जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा सर्वात लवकर असे महत्त्वाचे उपाय बघायला मिळतील. तर पहा, या नागपंचमी सणाच्या दिवशी घरोघरी नागदेवतांची पूजा केली जाते. प्रत्यक्ष नागाची पूजा केली जात नाही, परंतु बऱ्याच ठिकाणी वारुळ असते. वारुळाला दूध, लाह्याचा नैवेद्य अर्पून त्याची पूजा केली जाते. वारुळामध्ये नाग असतो व ते नागाचं घर मानलं जातं, म्हणून वारुळाची पूजा केली जाते. आता सध्या वारुळ बघायला देखील मिळत नाहीयेत, त्यामुळे घरच्या घरीच नाग नागिन व त्यांचे पिल्ले एका पानावर चित्र काढले जाते आणि त्याची पूजा केली जाते. जेव्हा आपण नागपंचमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये नागदेवतांची पूजा करतो त्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात, इच्छित सर्व मनोकामना आपल्या लवकरात लवकर पूर्ण होतात. त्याचबरोबर नागपंचमीच्या निमित्ताने बहीण आपल्या भावाच्या प्रगतीसाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे व्रत करत असते. ज्यांना भाऊ नाही ते नागदेवताला भाऊ मानून हे व्रत करत असतात. त्यामागे एक पौराणिक कथा सांगितली जाते. तर पहा, सत्येश्वरी नावाची कनिष्ठ राणी होती आणि सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. नागपंचमीच्या आदल्या दिवशी तिच्या भावाचा मृत्यू होतो. हे पाहून भावाच्या दुःखामध्ये सत्येश्वरीने अन्नग्रहण केले नाही आणि या नागपंचमीच्या दिवशी नागाच्या रूपात सत्येश्वर हा भाऊ तिला दिसतो आणि त्या दिवसापासूनच सत्येश्वरी नागाला आपला भाऊ मानू लागली आणि तेव्हापासूनच नागाने आशीर्वाद दिलेला आहे की जी बहीण पंचमीच्या दिवशी व्रत करून पूजा करेल तिचे मी सदैव रक्षण करेल. त्यामुळेच नागाची या दिवशी विधिवत पूजा केली जाते. या दिवशी आपल्याला चुकूनही या 2 भाज्या ज्या आहेत त्या बनवायच्या नाही आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा पहिला पदार्थ आहे तो म्हणजे तळलेले पदार्थ. नागपंचमीच्या दिवशी कोणतेही तळण तळले जात नाही, त्यामुळे आपल्याला कुठलेही तेलकट पदार्थ या दिवशी खायचे नाही आहेत. त्याचबरोबर या दिवशी लोखंडी तवा देखील वापरला जात नाही, कारण लोखंडी तवा हा सापाचा फणा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी आपण लोखंडी तवा वापरला तर त्याचे वाईट दुष्परिणाम होतात आणि ते दुष्परिणाम आपल्याला आयुष्यभर भोगावे लागतात. त्याचप्रमाणे या दिवशी सापांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून तवा, सुई, चाकू यासारख्या कोणत्याही तीक्ष्ण आणि धारदार वस्तूंचा वापर या दिवशी केला जात नाही. याचा वापर करणे या दिवशी अशुभ मानला जातो. म्हणून या दिवशी तुम्हाला काही भाज्या बनवायच्या असतील तर त्या आदल्या दिवशीच कट करून ठेवायच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला चाकूचा वापर करावा लागणार नाही. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला चुकूनही गरम पदार्थाचे सेवन करायचे नाही आहे. यामध्ये चहा आणि कॉफी हे आपण जास्त गरम गरम पित असतो, ते सुद्धा आपल्याला गरम करायचं नाही आहे, कारण नागपंचमीच्या दिवशी जास्त गरम वस्तू खाल्ल्या जात नाही. त्याचबरोबर या दिवशी भाजलेले कुठलेही अन्न खाऊ नये. भाजलेले अन्न म्हणजे आपण कधीकधी मक्याची कणीस भाजत असतो, भुईमुगाच्या शेंगा भाजत असतो, तर अशा प्रकारे भाजलेले अन्न या दिवशी खायचे नाही आहे. त्याचबरोबर या दिवशी चुकूनही जमीन खणू नका. आपण जमीन या दिवशी खणले तर कीटक किंवा इतर प्राणी मरण्याची शक्यता असते, त्यामुळे या दिवशी जमीन खणू नका. म्हणूनच या दिवशी शेतकरी नांगर चालवत नाहीत किंवा गुरांना चारा लागतो तो देखील आदल्या दिवशीच काढून ठेवला जातो. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला कांदा आणि लसूण या दिवशी वर्ज्य करायचा आहे, तो अजिबात वापरायचा नाही आहे. अशा विशेष तिथीवर तामसिक पदार्थाचे सेवन केले जात नाही. तसेच चुकूनही या दिवशी वांग्याची भाजी घरामध्ये बनवू नका. वांग्याची भाजी पूर्णपणे वर्ज्य मानलेली जाते. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी दुधाचे पदार्थ देखील खाल्ले जात नाही आणि म्हणूनच या दिवशी दुधाचे सेवन करू नये. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला एका ठिकाणी चमचाभर दूध अर्पण करायचे आहे. आता हे दूध अर्पण करण्यासाठी तुम्हाला उद्या नागपंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे, शुचिर्भूत व्हायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे कच्चे दूध, एक चमचा हळद आणि एक कापुराची वडी टाकून तुम्हाला स्नान करायचे आहे.
या प्रकारे स्नान केल्याने तुमचे शरीर पवित्र आणि शुद्ध होते. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातील शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करत असताना तुम्हाला शिवलिंग हे ताम्हणामध्ये घ्यायचं आहे. यामध्ये 11 पळी स्वच्छ पाणी आणि 11 पळी दुधाने अभिषेक करायचा आहे. या नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करायला विशेष महत्त्व आहे आणि म्हणूनच जेव्हा आपण हे चमचाभर दूध शिवलिंगावर अर्पण करतो त्यामुळे साक्षात महादेव आणि नागदेवता जे आहेत ते आपल्यावर प्रसन्न होत असतात. आता 11 पळी पाणी आणि 11 पळी दूध याने तुम्ही अभिषेक केल्यानंतर तुम्हाला 11 पळी स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि हे शिवलिंग आपल्याला आपल्या देवघरात ठेवायचे आहे. त्याला भस्म, पांढरी फुलं, बेलपत्र अर्पण करायचे आहे. धूप दीप दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घराजवळ जर एखादे वारूळ असेल तर तिथे जाऊन तुम्हाला 1 चमचाभर दूध आणि थोड्याशा लाह्या नैवेद्य म्हणून आवर्जून अर्पण करायचे आहे. तसेच गूळ आणि चणाडाळ किंवा लाह्या फुटाणे किंवा गूळ आणि फुटाणे या दिवशी आवर्जून अर्पण केले जातात. नैवेद्य म्हणून हे अर्पण केल्यानंतर साक्षात नागदेवता तुमच्यावर प्रसन्न होतील. विशेषतः या दिवशी लाह्या आणि दुधाला जास्त महत्त्व आहे. असे केल्यास तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे, अडचणी दूर होतील. त्याचप्रमाणे तुमच्या सर्व इच्छित मनोकामना देखील पूर्ण होतील. कुंडलीतील राहुकेतूचा वाईट प्रभाव देखील कमी होईल. वारुळाला जाणे प्रत्येकाला शक्य नसते, तर तसे शक्य नसल्यास तुम्ही घरच्या घरीच नागाची पूजा करू शकता. पुढीलप्रमाणे घरी तुम्ही एका पेपरवर नागदेवता काढल्यानंतर म्हणजे नाग आणि नागिन काढायचे आहेत व त्यांची पूजा करताना त्यांना दूध पाणी दूध शिंपडवून नंतर त्यांना हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायचे आहेत. त्यांना चंदनाचा गंध लावायचा आहे व त्यानंतर तुम्हाला त्यांना त्यांच्या तोंडाला लाही आणि दूध असं त्यांना चिटकवून द्यायचे आहेत. वस्त्रमाळ व्हायची आहे. अशा प्रकारे घरी नागदेवतांची पूजा तुम्ही घरी देखील करू शकता. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.